गेल्या वर्षी लोकांना माहीत नव्हतं, आम्हाला कोण पैरा पण नव्हतं देत.
हां.
आम्ही भरपूर जणांना फोन करतो पैऱ्याला बैल भेटेल का भेटेल का, पण नाही कोणी दिला. आणि पेंडिंग गाडी जर निर्णय असला का आम्ही स्वतःहून खालनं सांगतो का पबजी लागला, कारण पेंडिंगला गाडीच देत नाही पबजी कोणाला.
हं. हं. एवढा विश्वास.
ही त्याची खासियत आहे ना, सर्वांना माहीत आहे.
मोठा सोन्या मी घडवला, कुंभारपाड्याचा तेजा मी घडवला, घोटचा सर्जा मी घडवला.
हां. हं.
अशी चांगली चांगली बैलं माझ्या हातून गेली घडून.
म्हणजे त्याचं म्हणा माझ्या मालकाला तुम्ही नाही बोललेले, पण आज तुम्हाला गरज लागेल माझ्या मालकाची, असं तो करून दाखवतो मालकाने.
हां. हां.
म्हणजे कसं असतं, आता एक लक्ष्मी असतं, लक्ष्मी लागली का लागली.
हां. दादा, नाव काय असं पबजी नाव ठेवला?
पबजी त्यावेळेस गेम चालू होता, पबजी पबजी तर ना अख्ख्या मुंबईमध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये कोणत्याच बैलाचं नाव नाही पबजी, फक्त आपल्या एकच बैलाचं नाव आहे पबजी.
हां. हां. दादा दादा तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव मयूर चौधरी.
दादा, काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल?
नियोजन आजचा चांगला होता, गाडी पण चांगली पळाली.
कोण होता पहिऱ्यामध्ये आज?
पैऱ्याला भंगारपाड्याचा बच्चा होता.
कसा कसं नियोजन जुळून आला होता आजचा?
नियोजन म्हणजे दुसरी वेळ गाडी पळाली, मागच्या अड्ड्यात पण गाडी हीच पळालेली, तिथं पण गाडीने गुलाल केलेला, आज पण गाडी पळाली, आज पण गुलाल झाला.
हां. आजच्या पबजीच्या स्पीडबद्दल काय सांगाल?
स्पीड त्याचा जेवढा आहे तोच, त्याचं काय टेन्शनच नाही.
किती आता मुंबईमध्ये गोल झाले आता पबजीचे?
आत्तापर्यंत या सीझनला अठ्ठावीस अठ्ठावीस गुलाल झाले.
अठ्ठावीस गोल झाले का? हां, काय काय सांगाल अठ्ठावीस गोल झाले त्याबद्दल?
हां, ते पण एक नंबरचे सर्व. त्याच्याबद्दल सांगायचं तेवढा कमी आहे.
कुठून घेतला होता पबजी?
बैल आपण बारामतीवरनं घेतलेला.
काय पारख काय केली होती याच्यामध्ये?
पारख बैल घेणार इकडं माणूस ह्यो सगळा पारखचं सांगेल.
हां. दा
हा, काय नाही, आपल्याकडे एक वासूर होता पहिला, त्याच्या हिशोबात घेतला होता आपण तो वासूर.
हां.
तो आता जास्त स्पीड लावल्यामुळे त्याला पैरे करावे लागले आम्हाला.
काय खरेदी किंमत होती?
खरेदी त्याचे आपण वासरू होता तेव्हा म्हणजे आपल्याला घरपोच पावणे दोन लाखापर्यंत पोहोचलेला.
एक लाख अकरा हजाराला, लहान होता
हां का?
हां,
तर आज आता मुंबईमध्ये इतकं नाव करतो पबजी, तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
त्याच्याबद्दल जेवढा बोलू तेवढा कमी आहे.
हां.
आज आमचे शेटच्या पोरीच्या नावाने गाडी पळते, नितिका जितू शेठ मानेरकर.
हं.
आज मुंबईमध्ये खूप मोठं नाव केलं आहे पबजीने, आम्हाला त्याचा गर्व आहे त्याबद्दल.
हां. दा वाटलं होतं का वासरू घेतला आणि इतकं वासरू निघेल प टोपला पलेल?
वाटलं म्हणजे कसं असतं, आता एक लक्ष्मी असतं, लक्ष्मी लागली का लागली.
हां.
आणि आज नितिका ही आमची लक्ष्मी आहे आणि तिच्या नावानं बैल पळतो, तिच्यासाठी बैल पळतो, त्याबद्दल त्याच्याबद्दल बोलायचं पबजीबद्दल तेवढा कमी आहे.
हां. हां. दा नाव काय असं पबजी नाव ठेवला?
पबजी त्यावेळेस गेम चालू होता, पबजी पबजी तर ना अख्ख्या मुंबईमध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये कोणत्याच बैलाचं नाव नाही पबजी, फक्त आपल्या एकच बैलाचं नाव आहे पबजी.
हां. हां.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघा पबजी नावाचा बैल नाही, फक्त एकच एलकुंदे भिवंडीचा पबजी, जितू शेठ मानेरकर यांचा पबजी, एकच नाव आहे बैलाचं.
हां. हं.
काहीतरी वेगळा करायचा म्हणून आम्ही पबजी नाव ठेवलं.
दादा, सुट्टी मेकर कोण असतं याचे?
सुट्टी मेकर केशव दादा आमचा मोठा भाऊ भाऊ सावतचा तो असतो, हरीश दादा असतो गोलिवलीचा आणि मंगेश पाटील असतो आमचा.
हां. हम्म.
मग तीन सुट्टी मेकर असतात. कधी कधी बाल्यामामा असतो वसरचा.
दादा, तुमच्या पाठीमागे मित्रपरिवार असतो, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता हे सर्व मित्र परिवार आहे आमचा, सर्व मेहनत घेतात. मित्रपरिवार सगळेजण जेव्हा एकत्र येतील तेव्हाच हा खेळ चालतो, एका दुसऱ्या खेळ होत नाही.
हम्म.
त्यामुळं आमच्या ग्रुपचा म्हणजे सर्वांचाच, आमच्या दादासाठी, जितू दादासाठी आणि पबजीसाठी सगळ्यांचा सपोर्ट असतो.
दादा, पबजी आता गती जास्त लावायला लागला म्हणजे को वेग.
हां, नाही गती त्याचं ना गेल्या वर्षी पण बैल तेवढाच पळत होता.
हां.
ज्या वर्षी ह्या वर्षी जेवढा पळतो ना तेवढाच गेल्या वर्षी पळायचा. पण विषय कसा होता, गेल्या वर्षी लोकांना माहीत नव्हता, आम्हाला कोण पैरा पण नव्हतं देत.
हां.
आम्ही भरपूर जणांना फोन करतो पैऱ्याला बैल भेटेल का भेटेल का, पण नाही कोणी दिला. पण यावर्षी आम्हाला स्वतःहून आता लोक फोन करतात का बैल भेटेल का आम्हाला, पण आम्ही कधी कोणाला नाही ना बोलत, हां देतो.
हां.
या अड्ड्याला जर पायरा झाला असेल तर आम्ही त्याला सांगतो का पुढच्या अड्ड्याला तुम्हाला बैल भेटेल, पण आम्ही देतो
दादा, प गेल्या वर्षी पहिले नव्हते भेटत आणि यावर्षी चौथा पहिले भेटतात, ते कसं वाटतं?
स्वतःहून. अभिमान आहे आम्हाला पबजीचा, त्यांनी लोकांना करून दाखवतोय का माझ्या म्हणजे त्याचा म्हणा माझ्या मालकाला तुम्ही नाही बोललेले, पण आज तुम्हाला गरज लागेल माझ्या मालकाची, असं तो करून दाखवतो मालकासाठी.
हां. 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 तेवढी जिद्द आहे याच्यामध्ये.
जिद्द आहे, जिद्द आहे.
हां, म्हणजे हम्म.
आणि जिद्दीनेच केलतो तो. गाडी आता पण गाडी दोन छकडा मागे होती, पण जिद्दीने पळाला आणि गाडी विन केली.
हां. दादा, इतकं गाडी पाठीमागे असून पण अं, स्वतःला तो निकाल घ्यायचा प्रयत्न करतो, त्याबद्दल काय सांगाल?
त्याची एक जिद्द आहे, समोर गाडी असली ना किती मोठी गाडी असू द्या, गाडी देणारच नाही.
हां.
आणि पेंडिंग गाडी जर निर्णय असला का आम्ही स्वतःहून खालनं सांगतो का पबजी लागला, कारण पेंडिंगला गाडीच देत नाही पबजी कोणाला.
हम्म. हम्म. एवढा विश्वास
ही त्याची खासियत आहे ना, सर्वांना माहित आहे, पबजी पेंडिंगला कोणत्याच गाडी देत नाही.
एवढा विश्वास आहे याच्यावर.
विश्वास हा भरपूर विश्वास.
दादा, गाडी ड्रायव्हर कोण असतं आपल्या?
गाडी होता आज कालुड्यावर होता दोन दिवस, पहिल्याला बच्चा होता दोन वेळेस तर कालुड्यावर होता, त्याच्या आधी आविड्यावर होता वसरचा, ज्ञानी मामा बसायचा, तिघे जण असतात जो असं म्हणजे पहिल्याच्या हिशोबाने.
हां. हां.
ना आमचा पहिला जुना ड्रायव्हर किरण ड्रायव्हर सोनाले, एकदम जुना ड्रायव्हर, त्यांनी भरपूर बैलं घडवली, मोठा सोन्या घडवला, तेजा घडवला, त्यांनीच पळवली.
हां. हां. एकदम जुना ड्रायव्हर. म्हणजे हां.
पण आता त्याचा थोडा प्रॉब्लेम आहे, लागलाय, त्याच्यामुळे तो आता गाडीवर नाही बसत.
हां. दादा, तुम्ही पबजीला कसा घडवला?
पबजी आता आम्ही घेतला तेव्हा रनिंगचाच होता, पण आम्हाला पैरे छोटे असल्यामुळे आमचा बैल पुढं नाही गेला.
हां.
पण आम्ही नंतर असा पैरे करत करत गेलो मागत मागत, तेव्हा आम्ही पबजीला पुढं पुढं नेला, तेव्हा बैल आमचा पबजी उजाला झाला.
हं.
मोठा सोन्या मी घडवला, कुंभारपाड्याचा तेजा मी घडवला, घोटचा सर्जा मी घडवला.
हां. हं.
अशी चांगली चांगली बैलं माझ्या हातून गेली घडून त्यावेळेला ड्रायव्हर. पण आता पण मी एक भिवंडीसाठी एक कुठला तरी बैल ठेवतो असा का नंबरचा पळणारा आपल्या हाताखाली.
मग आता? हां. मग आता पबजी घडवला मागे लागले.
हां, आता पबजी घडवला, घडलाच, घडवायच्या मागे नाही घडला.
हां. घडला. <laughs> तर ठीक आहे आता इतक्या वेळ दिल्याबद्दल.
Thank you.